नीतिवंत, वर्धवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, जगातला सर्वोत्तम पुत्र छत्रपती शिवाजीराजे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण. बघा, बऱ्याच जणांनी बऱ्याच जणांनी ज्याच्या त्याच्या प्रांतानुसार त्याच्या त्याच्या जातीला, त्याच्या त्याच्या वंशाला उल्लेखनीय काम केलंय. मग एखादा माणूस युपीचा असेल तर आपण सहज म्हणतो तो युपीचा भैया आहे. एखादा गुजरातचा असेल तर सहज बोलतो तो गुजराती आहे. एखादा राजस्थानचा असेल तर आपण बोलतो मारवाडी आहे. एखादा साऊथचा असेल तर त्याला बोलतो अण्णा आहे. बाहेरची लोक आपल्याला इथे राहणाऱ्या माणसाला बोलतात तो गाववाला आहे. ही प्रत्येकाच्या प्रांतानुसार ओळख झालेली आहे. मग हीच ओळख महाराजांच्या काळात नसेल का? होती. त्यांना पण जाती आड येत होत्या, धर्म प्रांत आड येत होते. मग शिवाजी राजांनी कसा टॅकल केलं असेल? एक गोष्ट त्यांच्या काळात घडली, तर उदाहरण तुमच्या समोर रेखाटतो. सगळ्यांचं लक्ष आहे का? उत्तर भारतातला सुलतानाचा स्तुती पाठक. दादा, उत्तर भारत म्हणजे आजच्या काळातला एक महाराष्ट्र एवढा भारत असेल. त्या उत्तर भारतातला सुलतानाचा स्तुती पाठक. सुलतान म्हणजे कोण? आजच्या काळातला मुख्यमंत्री. त्या सुलतानाचा स्तुती पाठक कवी भूषण शिवाजी महाराजांचं कार्य त्याला कळलं आणि तो महाराजांवरती फिदा झाला. मागचा पुढचा विचार न करता तो रायगडावरती आला. तिथे येऊन शिवाजी महाराजांवरती कविता करू लागला. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, अनेक दिवस झाले, कोणच त्याला काही बोलत नव्हतं. कविता करतोय, कविता करतोय, कविता लिहितोय. एक दिवशी सहज एक माणूस दर्शन घेऊन झाल्यानंतर तिथे बसलेल्या युवकाला पाहिलं आणि त्याने विचारलं, कोण तू? त्याने उत्तर दिलं, मी उत्तर भारतातल्या सुलतानाचा स्तुती पाठक कवी भूषण. कशासाठी आलात? शिवाजी महाराजांवरती कविता करण्यासाठी आलोय. मग केल्या का? हो, भरपूर. मग एखादी म्हणून दाखवतोस? अनेक दिवसापासून बसलेला, त्याला कोणच काही विचारत नव्हता. सहज त्याने उत्तर दिलं, हो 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 हो, कविता म्हणून दाखवतो. सहज त्याने दुसरा प्रश्न विचारला, तू कधी महाराजांना पाहिलंस का रे? त्यांनी सांगितलं, नाही, मी महाराजांना कधी पाहिलं नाही. बरं, कविता केल्यास एखादी म्हणून दाखवतोस का? कवी भूषणची किंमत ही कुणालाच कळली नाही. तुम्हाला माहिती आहे का त्यांनी कोणती कविता बनवलेली? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांच्या पाठ आहे, पण आपल्याला माहिती नाही ती कवी भूषणाची कविता आहे. कविता अशी होती, त्यांनी म्हणायला सुरुवात केली. कविता कशी? इंद्रजिमी जम्म पर, रावण सुदम पर, वाडवसु वम पर, रघुकुल राज है, पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विज राज है, रामा मृगदंड पर, चीता मृगचंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम हंस पर, कर्ण चिमी कंस पर, त्यों मलिच्छ वंश पर, सैर शिवराज है.
समोरच्या माणसाला कविता आवडली. समोरचा माणूस म्हणाला, वा बहुत उत्तम, खूप सुंदर, पुन्हा एकदा म्हण, पुन्हा एकदा म्हणली, परत एकदा म्हण, परत एकदा म्हणली, अजून एकदा म्हण, अजून एकदा म्हणली. पुन्हा पुन्हा कविता म्हणायला लागला. कविता म्हणून म्हणून कविभूषण कंटाळून गेला. समोरच्या माणसाला वैतागून म्हणाला, अरे कोण र, कोण बाबा तू, इतका वेळा कविता म्हणायला लागलास, कोण तू आहेस कोण? समोरचा माणूस अतिशय शांतपणाने उद्गारला, अरे वेड्या, ज्याच्या नावानं कविता म्हणतोस तो शिवाजी राजा मीच आहे. अरे का थांबलास? जितक्या वेळी कविता म्हणला असतास तितकी बक्षिसं तुला देणार होतो, का थांबलास? त्या दिवशी कविभूषण उद्गारला, राजे बक्षिस मिळावे म्हणून इथपर्यंत नाही आलो, तुमच्या आशीर्वादाची थाप माझ्या पाठीवरती पडावी म्हणून इथपर्यंत आलोय. आणि इथून पुढं मी आपल्या गावात जाईन, तिथे या स्वराज्यासाठी मावळे उभे करीन. जाती धर्मांना बाजूला सरून कविभूषणांनी छत्रपती शिवाजी राजांच्या चरणाशी लोटांगण घातलं. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या शौर्याला, त्यांच्या पराक्रमाला मानाचा मुजरा केला. आणि त्याच दिवशी छत्रपती शिवाजी काळात या छत्रपती शिवाजी राजांनी सहजरित्या उद्गारलं, अरे तुझ्यासारखी माणसं या स्वराज्यात आहेत. आणि तेव्हापासून दादा, तेव्हापासून या स्वराज्यामध्ये अनेक लेखक, अनेक स्तुती पाठक, अनेक गायक आमच्यासारखे व्याख्याते या स्टेजवरती उभे राहू शकले. अरे खरं तर भाग्य आपलं, अरे भाग्य आपलं, आपल्याला असा राजा भेटला. अरे म्हणूनच तर मंदिरावरती कळस आहे, दारावरती तुळस आहे, आणि माझ्यासह आमच्या बसलेल्या या माऊलींच्या कपाळावरती कुंकुमाचा टिळा आहे, कुंकुमाचा टिळा आहे, कुंकुमाचा टिळा आहे. कवी म्हणतात, हर हर महादेवची नौबत पुन्हा जडेल काय? कवी म्हणतात, हर हर महादेवची नौबत पुन्हा जडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? काल परवा रिलीज झालेला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी छावा पिक्चर प्रत्येकाने बघितला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती निघता निघता काहींचे ते अश्रू अनावर झाले नाही, काही रडत होते, काही घोषणा देत होते. प्रत्येकाला सळसळून उठणारं रक्त आपल्याला पाहायला मिळत होतं. पण एक व्हिडिओ बघितली, एक लहान मुलगी रडते, तेव्हा कळतं आमच्या राजाने आमच्यासाठी, आमच्या स्वराज्याच्या कुंकुवासाठी काय सोसलं असेल. त्या छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजीराजे आणि मासाहेब जिजाऊंच्या संस्कारांसाठी आणि समस्त मावळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हर हर महादेवची नौबत पुन्हा जडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? बाजीसारखी हक्कासाठी खिंड कुणी लढेल काय? बाजीसारखी हक्कासाठी खिंड कुणी लढेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? मर्द जीता है, मर्द जीता है पिऊन थोडा खंबा, खंबा खंबा, मर्द जीता है पिऊन थोडा खंबा, मरणालाही राजवणारा दिसत नाही संभा. त्या शंभू सारखा शूरवीर तरुण इथं घडेल काय? त्या शंभू सारखा शूरवीर तरुण इथं घडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का?
कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गाई, कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गाई, पार्लर मध्ये रोज आता सजते आमची आई. त्या जिजाऊंचं बाळ आता, त्या जिजाऊंचं बाळ आता शिवबासारखं म्हणेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल. शेवटच्या टप्प्यात सगळ्यांचा आभार व्यक्त करतो या शिवचरित्रातील काही उदाहरणासाठी, कारण माझा राजा कसा आहे? जिजाऊंच्या डोळ्यातला फुललेला अंगार तू, रणचंडीनं केलेला युद्धाचा शृंगार तू, सह्याद्रीच्या कड्यावरून कडाडणारा वाघ तू, अफजलाला फाडणारा एकटा नरसिंह तू. छत्रपती शिवाजीराजे म्हणजे भगव्या कफनीचे जोगी, छत्रपती शिवाजीराजे म्हणजे सकळ विश्वाचे श्रीमंत योगी, छत्रपती शिवाजीराजे म्हणजे आमचे कर्म, छत्रपती शिवाजीराजे म्हणजे आमचे कर्म. अरे मर्दा, छत्रपती शिवाजीराजे म्हणजे आमचा धर्म, छत्रपती शिवाजीराजे म्हणजे आमचा धर्म. जय जिजाऊ, जय शिवराय. चलो आ जाओ.